नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज मी आपल्याशी व्यक्तित्व कसं घडवलं पाहिजे, कसं घडलं पाहिजे, कसं असलं पाहिजे त्याविषयी बोलणार आहेत की व्यक्तित्व कसं घडलं पाहिजे. तर पाहुणी तुझं प्रसन्न होती जन. आपण जेव्हा प्रसंगानुरूप एकमेकांना भेटत असू तेव्हा आपल्याला बघितल्यानंतर लोकांना प्रसन्न वाटलं पाहिजे आणि त्यापुढे असं व्यक्तित्व आपण घडवलं पाहिजे, कारण आपल्याला बघितल्या बघितल्या लोकांना प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यापुढे आधार वाटे सर्वजण. आपण त्या प्रसंगात आल्यानंतर त्या लोकांना आपला आधार वाटला पाहिजे. असे गुण आपल्या अंतरामध्ये आपण निर्माण केले पाहिजे की आपण उपस्थित असताना इतर जणांना आपला आधार वाटला पाहिजे. आणि आपण जर एखादं नेतृत्वामध्ये आपल्या आपल्या नेतृत्वात आपण एखादं कर्म करत असू तर त्या नेतृत्वामध्ये सगळ्यांची समान सोय होईल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली पाहिजे. आणि गुणापरत्वे निज संयोगाने केलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचं गुण जाणून त्या प्रकारे त्याची सोय करता आली पाहिजे, असं व्यक्तित्व आपलं पाहिजे. आणि त्यापुढे साम्यानुभव घडे प्रत्येका. प्रत्येक व्यक्तीशी वागताना प्रत्येकाला समान वागणूक दिली पाहिजे, प्रत्येकाला समानता वाटली पाहिजे. तिथे कुठलाही भेदभेदाची उणीवा दिसल्या नाही पाहिजे. एकाशी एका प्रकारची वागणूक आणि दुसऱ्याची दुसऱ्या प्रकारची वागणूक, अशी भेदाभेदही दिसला नाही पाहिजे वागताना. आणि त्यापुढे सुख वाटे जेव्हा आपण सोबती, आपण त्यांच्यासोबत असो किंवा ते आपल्या सोबत असेल, असं आपलं व्यक्तित्व पाहिजे की लोकांना सुखच मिळालं पाहिजे, वाटलं पाहिजे आणि त्याची निरंतरता ठेवली पाहिजे, त्याची गती निरंतर राहिली पाहिजे. प्रत्येक भेटीत त्या व्यक्तीला सुखाचाच अनुभव आपल्याद्वारे घडला पाहिजे, असं व्यक्तित्व आपलं घडवलं पाहिजे. आणि त्यापुढेही बाह्यरूपे न धरितो व्यक्तित्वा. बाह्यरूपाने तो व्यक्ती कसा दिसतोय, कसा आहे, अशा प्रकाराने त्याच्याशी संबंध ठेवणे आणि न ठेवणे हे न करता अंतरातले सुंदरपण अनुभवलं पाहिजे. व्यक्ती बाह्य रूपाने कसा दिसतोय पण अंतरातली सुंदरता त्याची कशी आहे अशी आपण निर्माण केली तर आपलं व्यक्तित्व त्या प्रकारचं तयार होईल. आणि गुणरूप दृष्टी न तुझं लागले. आपलं असं व्यक्तित्व पाहिजे की आपण गुण, रूप आणि दृष्टी या माध्यमातून लोकांशी संवाद न साधला पाहिजे, संवाद साधला नाही पाहिजे की व्यक्ती रूपाने अशी मी त्याच्याशी संवाद साधणार नाही, गुणाने अशी, असं कुठलाही भेदाभेद नसला पाहिजे. आणि आपल्या स्वभावात अशी गोडी पाहिजे की सगळ्यांना ते समान वाटलं पाहिजे. स्वभावाच्या गोडीला महत्व दिलं पाहिजे. आणि आपलं मन कसं पाहिजे तर निर्मळ निर्मळ चित्त आणि विचार आपले कसे पाहिजे तर नितळ पाहिजे. पाणी शुभ्र असल्यावर, शांत असल्यावर कसं नितळ तळ दिसतो, तसं आपलं मन निर्मळ आणि विचारही नितळ पाहिजे. आणि वागताना, बोलताना, काम करताना विवेकाने आपण काम केलं पाहिजे. असं व्यक्तित्व आपलं तयार झालं पाहिजे. असं जेव्हा व्यक्तित्व एखाद्या व्यक्तीचं तयार होईल तेव्हा सशक्त व्यक्तित्व तयार आहे, सशक्त व्यक्तित्व आपलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि मग असं जेव्हा सर्व रूपाने गुणाने युक्त आपलं व्यक्तित्व जेव्हा तयार होईल तेव्हा सगळ्यांना मार्गदर्शन करणारं व्यक्तित्व म्हणून आपला सन्मान केला जाईल. सगळ्यांना मार्गदर्शन करणारा हा व्यक्ती आहे, कारण यामध्ये अशा प्रकारचे व्यक्तित्वात गुण असतील, असं व्यक्तित्व लोकांना प्रिय होतं. अशा प्रकारे आपलं व्यक्तित्व घडवलं पाहिजे, घडलं पाहिजे, त्याविषयी आपण बोललो. मित्रांनो, हा विषय तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला प्रतिसाद द्या. व्यक्तित्व कसं घडवलं तर प्रसन्नता आली पाहिजे, त्याविषयी संपूर्ण विवेचन या माध्यमातून केलं. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.